छोटा सोन्या आहे बघा कसा रुबाबात बसलेला आहे.
ते अक्षरशः मरणातून दोन तीन वेळा वाचवलं आहे. मी सुद्धा हाताने खाना भरवाय. मोठा सोन्या आप झालाय बरा, पण जे जखम होते ना लंपीची, जे फोड फुटल्यानंतर ती थोडीशी ओली आहे, त्याच्यामुळे बैल बैल जाईल त्या मैदानात त्याने गट काढलेलाच आहे आणि दोन तीन मैदानात त्यांनी एक नंबर देखील केला आहे आणि दोन्ही खांदी पळतो, त्याच्यामुळे आपण हा घेतलेला आहे.
हां. हम्म.
बोलायचं सोन्यावर सर्वांचंच प्रेम आहे, पण सर्वांनी समजून घ्या की बैलाचा वय देखील झाला आहे आणि बैल आजारात आता सुद्धा या वयात सुद्धा आजारात सापडलाय. खूप संघर्ष करतोय बैल.
नमस्कार मंडळी, कशा आहेत सगळे? मी MAHESH MHANERA तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागे माझ्या बघून समजलेत असाल की आज आपण कुठं आलेलो आहोत ते. आज आपण सोनारपाड्याला आलेलो आहोत. चल तर आता बघूया सोनारपाड्याला कोणते कोणते नंदी आहेत ते आणि मोठा सोन्या कधी येणार आहे मुंबईला आणि नवीन जी खरेदी केलेली छोटा सोन्या त्याच्याबद्दल देखील आपण थोडीफार माहिती घेऊया. परत आपला गोठा आहे सोनारपाड्याचा आणि बघा बॅनर देखील आहे. कैलासवासी हिंदकेसरी सोन्या, चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, हिंदकेसरी मानक्या, डबल हिंदकेसरी बारका सोन्या, जॉन्टे आणि बावऱ्या. आता बावऱ्याबद्दल सांगायचं राहिलं तर बावऱ्याचा लंपी या आजारामधून निधन झालेलं आहे. खूप लवकर बावऱ्याने आपली साथ सोडली, तर त्याच्याबद्दल आपण संकेतशी देखील बोलणार आहोत. आणि हा बघा गोठा आहे मोठा सोन्याचा आणि इथे ही जी जागा आहे ती आपण नेहमी बघत असतो. इथं आपल्याला मोठा सोन्या आपल्या बसताना दिसतंय, पण तो आता नक्की कुठं आहे आणि कधी इथं बिंजोडमध्ये येईल ते देखील आपण माहिती घेणार आहोत. आणि बघा प्रत्येक नंदीला बांधण्यासाठी ही जागा होती. चला आता गोठ्यामध्ये आतमध्ये जाऊया. इथं संकेत दादा आहे आणि इथं आपला छोटा सोन्या आहे. बघा कसा रुबाबात बसलेला आहे आणि शांतपणे बसलेला आहे. बसायची स्टाईल बघा कशी आहे. कसं वाटतंय तुम्हाला छोटा सोन्या? जसा आपला मोठा सोन्या जसं बसायचा त्याच पद्धतीने आपल्याला थोडाफार बसताना दिसते आणि बघा शांत स्वभावाचं वाटते. आणि आता आपण थोडीफार माहिती देखील घेऊया छोटा सोन्याबद्दल. आता आपल्यासोबत आहे संकेत. तर नमस्कार संकेत, काय सांगशील छोटा सोन्याबद्दल?
नमस्कार. छोट्या सोन्याबद्दल बोलायचं तर हा बैल आपण मागच्या दोन महिन्यापूर्वी घेतलेला. जरा त्याचा पल म्हणजे चांगला होता, त्याच्यामुळे आपण घेतला. कारण की आपल्याकडे जी बैल होती बावऱ्या आणि जोकर, त्यांच्याकडनं आपल्याला खूप अपेक्षा होती, पण नियतीला मान्य नसावं म्हणून आपल्याला बावऱ्या सोडून गेला आणि जोकरकडनं होती तर जोकरला देखील लंपी झाली. मग आपल्याकडे कोणता तरी पाहिजे सोन्याचा वारसा चालवण्यासाठी, त्याच्यामुळे आपण हा बैल घेतलेला आहे आणि नक्की याच्याकडनं आपल्याला अपेक्षा असतीलच.
आणि मी पाठीवर निशाण बघतोय, जसं की आपला गटपास वगैरे केला ना घाटावर तर पाठीवर निशाण वगैरे लावतात ते गटपास केल्यानंतर, तर आता पण मला ते निशाण दिसते, त्याबद्दल जरा माहिती दे ना नक्की.
हा बैल जाईल त्या मैदानात त्यांनी गट काढलेलाच आहे आणि दोन तीन मैदानात त्यांनी एक नंबर देखील केला आहे आणि दोन्ही खांदी पळतो, त्याच्यामुळे आपण हा घेतलेला आहे.
म्हणजे तीन फेऱ्यामध्ये भरपूर असं नाव केलेलं आहे.
हा, तीन फेऱ्यात चांगला पळत होता, त्याच्यामुळे आपण घेतला. आणि आपल्याला बिनजोडला पण हा दोन तीन आपण फेरे काढले इथे मुंबईमध्ये, तर चांगला पळतोय. नक्कीच अपेक्षा असतील की आपला नाव कुठेतरी चालवेल सोन्याचा.
आणि खरेदी कशी झाली, म्हणजे कोणी केली आणि कधी खरेदी झाली ती नक्की?
हे आमचे सर्व आमचे दादा असतील, चेतन दादा असतील, यांनी हा याची पारख केली आणि आमचे मित्र राहुल गोरे यांनी हा व्यवहार करून दिला आहे.
आणि बावऱ्याबद्दल अ, काय सांगशील, कारण की बावऱ्याला जी लंपी झालेली तर ती त्याच्या तोंडामध्ये बहुतेक लंपी झालेली ना?
लंपी हा आजार दिसतो तेवढा सोपा नाही. सर्व बैलगाडी मालकांनी त्याची काळजी घ्यावी. आणि लंपीमध्ये पण प्रकार असतात, एक घशाची असते, खूप असे प्रकार असतात. घशाची असली तर जास्त करून बैल वाचत नाही, पण आम्ही खूप प्रयत्न केलेला बावऱ्याला वाचवायचा, पण नाही वाचू शकला.
आणि तीच आता लंपीची लागण बावऱ्यानंतर आपला मोठा सोन्या आणि जोकरला देखील झालेलं आहे, तर त्यांचं कसे आता तब्येत वगैरे?
आपल्या इथे बावऱ्या बावऱ्या लंपी झाल्यानंतर आपण बावऱ्याला दुसऱ्या जागेवर हलवलेला, पण हा आजार माणसांद्वारे पण पसरतो.
हम्म.
जर हा एक माणूस दुसऱ्या बैलांकडे गेला, तो चांगल्या बैलाकडे रिटर्न आला ना, तर त्या बैलाला देखील लंपी होते.
हम्म. हम्म.
आणि राहिला प्रश्न सोन्याचा, सोन्याला पण आपण आधी इंजेक्शन दिली ती लस देतात ना ती दिलेली, जोकरला देखील दिलेली, पण ते जे त्याला दोन तीन फोड आल्यानंतर आपल्याला समजला, तर आपण लगेच ट्रीटमेंट केली आणि सोन्या आता ओके आहे.
हम्म.
आणि राहिला प्रश्न जोकरचा, जोकरला बावऱ्या ज्या दिवशी ऑफ झाला त्या दिवशी संध्याकाळी आम्हाला दोन म्हणजे फोड्या दिसल्या आणि त्याच्यानंतर समजला की जोकरला लंपी झाले.
हम्म.
तर आपल्या इथे बैल खूप प्रयत्न करून देखील वाचला नव्हता, त्याच्यामुळे आपण बैल घाटावर पाठवला, पण घाटावर देखील त्याला ते जास्तच झाली लंपी. पण आता बैल आहे, बसूनच आहे, उभा राहता येत नाही, कारण की पुढच्या पायात त्याच्या ताकदच नाही राहिली. आणि नक्की तो होईल बरा, आता खातोय पितोय मनाने.
आणि मोठा सोन्या आता आपल्याला कधी बघायला भेटेल मैदानात वगैरे इकडं?
मोठा सोन्याचा बोलायचं झाला तर मोठा सोन्या आप झालाय बरा, पण जे जखम होते ना लंपीचे जे फोड फुटल्यानंतर ती थोडीशी ओली आहे, त्याच्यामुळे बैल लवकर काढत नाहीये.
हां. हम्म.
आणि बैलाची तब्येत देखील खराब केली, कारण की खाणंपिणं सर्व बंद करायला लागतं याच्यासाठी, त्याच्यामुळे बैल थोडा खराब झाला. पण बैल नक्की तयार झाल्यानंतर आपल्याला फेरा किंवा एक आपण पवनी त्याच्या प्र स- सराव आपण त्याचा चालू करू, पण बैल रिकवर होईल तोपर्यंत.
कारण की सोन्याप्रेमी सांगतच असतं की फक्त आम्हाला सोन्या जरी मैदानात जरी दिसला तरी पण आमच्यासाठी भरपूर आहे. त्याबद्दल, त्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगशील?
त्यांच्या प्रेमाबद्दल बोलायचं, सोन्यावर सर्वांचंच प्रेम आहे, पण सर्वांनी समजून घ्या की बैलाचा वय देखील झाला आहे आणि बैल आजारात आता सुद्धा या वयात सुद्धा आजारात सापडला आहे. खूप संघर्ष करतोय बैल, त्याच्या मागे सर्वांची मेहनत पण आहे, पण सर्वांची इच्छा आपण पुरी करू, पण त्याच्यासाठी तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल. आणि बैल जोपर्यंत आपण रिकवर होत नाही तोपर्यंत मैदानात काढणार नाही. आणि थोडा बैल तब्येत खराब केला आणि जोपर्यंत तयारी होत नाही तोपर्यंत फेरा तुम्हाला बघायला भेटणार नाही.
छोटा सोन्या हा नाव जर ऐकला तर आपल्या सो आपल्याजवळ होणं होता जो सो छोटा सोन्या जर हा आपण नाव ऐकला तर आपल्यासोबत जो छोटा सोन्या होता तो सध्या आपल्या दावणीला नाही, तर त्याची एक आपल्याला आठवण येते. कारण की तो प्रत्येक बिनजोडचं मैदान असो तिथे आपल्याला शर्यती एक दोन शर्यती करताना दिसायचा. तसंच घरात जरी त्याचा स्वभाव बघितला, लहान मुलांसोबत अं, लहान मुलं जरी त्याच्यासोबत खेळत असली तरी त्यांच्याजवळ तो एकदम शांतपणे उभा असायचा. त्याबद्दल काय सांगशील?
त्या छोटा सोन्याबद्दल बोलायचं झालं तर लहानाचा मोठा आमच्या इथे झाला आहे आणि आम्ही त्याच्यावर एवढी मेहनत घेतली, अक्षरशः मरणातून दोन तीन वेळा वाचवला आहे. मी सुद्धा हाताने खाना भरवायचो, हाताने पाणी वगैरे सर्व केलेल्या आहेत आम्ही गोष्टी. आणि एकदम आमच्या घरातला सदस्य जसा असायचा ना तसा आम्ही त्याला घरात वगैरे घेऊन त्याचा वाढदिवस आम्ही साजरे केलेले होते. अक्षरशः घरात आमच्या घरात तो लहान पोरं त्याच्या अंगावर खेळायची, एवढा तो म्हणजे हे होता, मायालू होता. पण त्याच्याबद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे. तो आमच्या म्हणजे फॅमिली मेंबरसारखाच होता. आणि हा छोट्या सोन्याबद्दल बोलायचं झालं तर हा पण म्हणजे हा या- याला पण एवढे म्हणजे समजतोय माणसांचा. ह्याला जर तुम्ही बस बोलला तर हा बसतो देखील, उठ बोलल्यावर उठतो पण, आणि असं मारत नाही जास्त. ते दोन तीन गुण छोट्या सोन्याचे याने घेतलेले आहेत.
म्हणजे येणाऱ्या टायमात आपल्या छोट्या सोन्यासारखाच याचा देखील पल आणि स्वभाव वगैरे तसा असू शकते का?
शंभर टक्के त्याच्यापेक्षा जास्त पळेल ही अपेक्षा आम्हाला आहे. आणि त्या आम्हाला मोठं सोन्याची जागा चालवेल ही देखील अपेक्षा आम्हाला ह्याच्याकडनं आहे आणि चालवेल देखील, कारण की याचा पल आम्ही दोन तीन फेरे बघतोय, दोन्ही साईडनं आतनं फेरे काढतोय ना, तर गाडी हा बैल सोडत नाहीये फेऱ्याला. त्याच्यावरनं थोडासा वाटतोय की हा काम करेल.
बरोबर. मैदानात कधी दिसेल आपला हा छोटा सोन्या?
हा हा मैदानात आता ह्या बैलाच्या अंगात पाहिजे आम्हाला जसं म्हणजे पाहिजे तशी अजून ताकद याच्या अंगात आलेली नाही. बैल पळतोय त्याच्याबद्दल काय नाही, पण एक बैल थोडा अजून तब्येतीला आणि ताकदीला अजून थोडा आला ना की आपण याला मैदानात काढणार आणि शर्यत देखील करणार. एक मैदानात पहिला फेरा काढणार की मैदानात कसा पळतोय, जोडून फेरा काढणार.
हम्म.
त्याच्यानंतर आपण याला शर्तीसाठी अजून एक एक दोन आठवडे थांबल्यानंतर आपण याला मैदानात काढू.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या खांदीला आपला हा वासरू बोलतोय?
हा प्रॉपर आहे डावे खांदी, पण उजव्या खांदी जर याला गाडी असली ना, आम्ही त्या दिवशी उजव्या खांदी पण फेरा काढला आणि डावीनी पण काढला, पण त्या दिवशी जोडून गाडी सोडली आम्ही उजव्या खांदी.
हम्म.
उजव्या खांदी पण चांगला स्पीड लावतोय, गाडी असली तर अजून चांगला पळतोय.
बरोबर. चल धन्यवाद मोलाचा वेळ दिला त्याच्याबद्दल. आणि आपण एक नजर आता सोन्यावर देखील मारूया. बघा आता कशा पद्धतीने संकेतच्या जवळ शांतपणे उभा आहे. जसं आपला छोटा सोन्या होता तसंच शांतपणे उभा आहे, काही मस्ती वगैरे नाही करत, कारण की नक्कीच त्याला देखील माहीत आहे त्याच्यावर प्रेम करणारे आणि देखरेख वगैरे करणारे आहेत त्यांना मुके प्राणी देखील जीव लावतात. त्याचं आपण उदाहरण देखील बघतोय सुंदर असं.
बघा सोन्या आणि संकेतचं नातं. संकेत सोन्याला बस खाली बस करून सांगत आहे आणि सोन्या देखील त्याचं पूर्णपणे ऐकतं आणि तसंच शांत स्वभावाने तो खाली देखील बसतोय. बघा.
तर आताशीच आपण छोटा सोन्याबद्दल माहिती घेतली आणि मागे जी तुम्ही जागा बघताय तिथं आपला मोठा सोन्या असायचा आणि इथं बावऱ्या आणि जोकर असायचा आणि इथं आता आपण छोटा सोन्याला बघतोय. तुमचे कोणते पण प्रश्न असतील आपल्या व्हिडिओला कमेंट करून तुम्ही सांगत जा, मी नक्कीच ते प्रश्न विचारत जाईन. मुलाखत असो या कोणतेही पण व्हिडिओ असो त्यामध्ये मी नक्की तुम्हाला माहिती देत जाईन. आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल एक लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला.